पितृ म्हणजे अं, पित्र, हा पित्र. God bless daddy. अच्छा, हा ती घेऊन कशी. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयश्री तुमची, तुम्हाला हा विचार असेल ना, जयू तुमची का म्हणा असं किशू बघा, तुम्ही पहिलं बघून घ्या. हे बघा, किशूची ऍक्टिव्हिटी चाललेली आहे, सगळी पुस्तकं घेतलेली आहेत जवळ आणि अभ्यास घेतलेला. थोडासा आवाज कमी झालाय माझा, चांगला आलाय. हाँ, नहीं नहीं नहीं, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, अभी इधर आओ, इधर आओ, दिखाओ टीवी. तुम्हारा ड्रेस नहीं, टीवी नहीं देखना, टीवी सब ऑफ है. सोनू पिलू शाळेतून आलेत. तर तुम्हाला एक गो- ही सांगायची आहे, खूप महत्वाची गोष्ट. तर आता ही मी कमेंट ओपन करते, बघण्याचं कारण काय आहे? अं, हा, इधर आ. भावना ताईंची आज कमेंट आहे, ताई तू ठीक राहा, तुझी तब्येतीची काळजी घे, तू टेन्शन घेऊ नको. हो, मनापासून धन्यवाद ताई, भावना ताईंना. अं, तर ताई मी थोडंसं काय झालंय, अं, सगळ्यांना असतं टेन्शन, तुम्हाला माहीत आहे, पण काही लोक मनावर घेतात, काही नाही घेत. पण आजकाल मी पण मनावर जास्त घेत नाही. पण अं, खूप काय असं घडलेलं आहे ना, मी क्लिअर तुम्हाला कधी काय सांगेन तेव्हा तुम्हाला पण असं म्हणजे उघडून कळेल म्हणजे काय आहे काय नाही. त्यासाठी मी इनडायरेक्टली तुम्हाला सांगत असते, त्यामुळे ना की काहीच कळना झालंय कुणाला. त्यामुळं आता मी ओपनली कधी सांगेन तुम्हाला, तो चान्स मी लवकरच घेणार आहे त्यावेळी. तर गायूचा अभ्यास खूप चाललेला आहे, तुम्ही बघू शकता. ड्रेस दिखा दे, एक एक पेनी आहे. तर भावना ताईंना मी मनापासून धन्यवाद ताई, आणि तुम्ही मला खूप सपोर्ट करता ताई, मनापासून धन्यवाद. आणि मनापासून खरंच भावनाताई जशा माझ्या बहिणी आहेत तशा मला सगळ्या सपोर्ट करतात, तसं भाव भावनाताई मला खूप भरपूर प्रेम आशीर्वाद देते. ठीक आहे, भरभरून कमेंट करते. तर आता मला दुसऱ्या ताईंचं, रागिनी ताईंची कमेंट, राजश्रीच्या चॅनलवर व्हिडिओ काल टाकलेला, त्या चॅनलवर जावा आणि व्हिडिओ बघा कालच्या चॅनलचा, संध्याकाळचा व्हिडिओ. आई बहीण तुम्हाला एक बार ड्रेस दिखा दे. तर गायूला का नाही आपण ड्रेस घालायची गरज नाही. तर ही बघा गायूचं सगळीकडे ड्रेस, माझे पण असले हे कपडे, माझी पण ब्रा वगैरे घेऊन जाते. तर ही गायूची पॅन्ट आहे, गायूने काढून टाकली. तर माझी ब्रा वगैरे कुठनं पण कसं काय पण छोटं मोठं कपडे, आता काय माझं लहान बाळ आहे, त्यात काय लपवून मी काय घालताना हे करताना काय दाखवलं नाही. तर हे बघा, हे असं ड्रेस घालती गायू सारखी, थांबा. तर हे बघा, तुम्ही अशी घालत असती गायू. तर गायूची सगळी पुस्तकं मी घेतलेली आहेत. हे बघा, सगळी पुस्तके घेऊन ऍक्टिव्हिटी चालू आहे. हा, पढ़ रहे हैं हम, पढ़ रहे बोलो, ए टू झेड. ते अभ्यास चाललेला आहे. सोनू आलाय जेवायला, आता सोनू पिलू जेवायला बसतील. तर उद्या शाळेतून आले कारण खूप गरमी आहे. तर चला मी कमेंटकडे जाते. अं, रागिनी ताईची कमेंट आहे, जयश्री कावळा इधर किसो प- पढ़ाई करते इधर. कावळा म्हणजे ताई बरोबर. मनापासून रागिनी ताईंना मनापासून धन्यवाद. ताईंची कमेंट इतक्या दिवसात आली ना, खरं सांगते, पाच सहा महिन्यात रागिनी ताईंची कमेंट आलेली आहे आणि लिंक शेअर करते. रागिनी ताईंना कळणार नाही शायद, बघितलं नाही बघितलं तर. त्यासाठी रागिनी ताईंना कमेंटमध्येच रिप्लाय देते, कारण आज मी कमेंटलाच रिप्लाय नाही दिलेला रागिनी ताईंच्या कालचा व्हिडिओ राजश्रीच्या चॅनलवरचा, कारण ताईंनी सांगितलेला आहे कावळा अं, म्हणजे कावळ्याबद्दल.
कावला.
कावला क्रो नहीं है वो बाहर. आम आम क्रो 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 नहीं रहता. थांब ना, पुस्तकं बघा चेंज करते. जा ना, जा ना. पिलू तिथनं येऊन आंघोळ करते, सगळं करते पिलू. सोनू एक ईशा, छोड़ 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 मेरे को.
Rubik's cube.
पढ़ रही हूँ. वो दिख रहा है ना सोनू, किस लिए रिमिक्स कुछ बात करती है ना तो शांत रहने दिया करो.
कहाँ है?
ऊपर नहीं है ऑयल के पास. हाँ, और खाना खा ले, बाद में नहीं टाइमिंग दूंगी तो जब पढ़ाई करता है तब. ठीक है, अभी तुम्हारा टाइम है अभी. तर चला, रागिनी ताईंचं मतलब होतं आणि सर्वांचं असं कावळ्यांचं, म्हणजे गेल्या वर्षी नाही वे स्वतः हाताने कावळा मारून बिळून का नाही खोटं कसली कसली व्हिडिओ बनवत होते माणसं. तर मी कावळ्याचं मतलब सांगते ताई. रागिनी ताई, खूप दिवसातनं कमेंट आलेली आहे, खूप आनंद झाला ताई, मनापासून धन्यवाद. अधूनमधून असेच कमेंट करा, म्हणजे खूप अ, आब- आनंद वाटतो. तर अ, इथं झाडं खूप आहेत ना आणि कावळे एक दोन नाहीत, लय कावळे आहेत, लय लय लय. सगळं वुडपेकर वगैरे सारे चिडी आहे ना सोनू इधर. अ, इथं कुठले प्रकारचे आपले पक्षी नाहीत असे नाही. चिडिया, हा, खूप सारे पक्षी आहेत, त्यात कावळे सुद्धा खूप आहे. मी आली ना त्यावेळी विचारले खालच्या मॅडमला, मॅडम ये क- कौवे अ, इतने? बोले, मॅडम इधर हमेशा ऐसे ही कौवे रहते हैं, बहुत कौवे हैं. म्हणजे आईने सांगितलेलं आहे, जयश्री, अक्षय तृतीया आल हां आली आहे जवळ. तो कावळा नाही राजश्री आणि अरुण आहे कावळ्याच्या रूपात, त्यांना ज जेवून घाल अक्षय तृतीयाला तृतीयाला ए इधर आ. हा, म्हणून हे- इथं हे आहे ना आपलं अं, काय घुमर. हा बघा, घुमर नाही इड झालेली आहे. अरे बाबा, माझं असं डोकं चालत नाही ताई, त्यामुळं सॉरी. हे कूलर आहे, सॉरी. तर त्यांना जेवण घाल म्हणते ती, पूजा घेऊन घालायचे असते. त्या दिवशी आपले पितृ म्हणजे अं, पित्र, हां, पित्र येत असतात खाली जेवायला आपल्याकडे. तर चला, त्या दिवशी म्हणते. ताई, मनापासून धन्यवाद. नक्कीच मी ही हा उपाय मला माहीत नव्हता, तर अं, हो, मी करीन नक्की. कारण अं, आणि ताई एक वा- बोल बोलते कावळे का नाही इथं खूप आहेत, खूप आहेत. तर मी कावळ्यांना करीन हा उपाय, तर पूजापाठ ही करीन मी. पण अं, कावळ्याबद्दल मी सांगते, आता कधी पण व्हिडिओ बनवलं ना किशा तुम्हाला काऊ क्रो क्रो मम्मा क्रो क्रो अशीच करल बघा. त्यासाठी मला हा कमेंट तुम्ही केलाय ना, रंजनाताईंनी. तर हा मी आता ही करते, अं, काय करते, स्क्रीनशॉट घेऊन ठेवते क- कमेंटची, कारण का परत मी ही वाचायला आणि ह्याच्यात ताईने काय काय पूजापाठचं आणि तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पण कमेंट करा. तर मी पण अं, ह्या ताईंना आता स्क्रीनशॉट घेऊन कमेंट ठेवते, म्हणजे ह्याच्या ह्याच्या प्रकारे म्हणजे ताईंच्या कमेंटवरूनच मी पूजापाठची काय काय कसं करायचं ते करते. अं, ठीक आहे ताई, मला खूप आवडलं. ठीक आहे म्हटलं तर खूप मनापासून धन्यवाद ताई. तर ठीक आहे, कावळे खूप आहेत पण तुम्ही बोलला त्यात खूप आभार आहे आणि असं होऊ पण शकतं, पण असं काय नाही. तुम्ही आल्यापासून कावळे खूप आहेत, झाडं आहेत ना, झाडं पाणी वगैरे सगळे. तर गायू पिलूचे इथं- गायूचे अभ्यास चाललेले आहेत आणि त्यामुळं अभ्यास खूप म्हणजे खूप. आता इंग्लिश हिंदी एवढी बोलायला लागले ना. किशा, इधर आ, इधर आ जा, एक बार हम सुना देते हैं.
Tunggal tunggal.
Twinkle twinkle सुना, रेन रेन गो अवे सुना, rain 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 rain.
Tunggal tunggal.
Twinkle twinkle, नहीं नहीं, इधर आओ. Rain rain go away, हाँ बोलो, rain rain go away, हाँ, come again another day. Little Johnny, dance करून करतय. लिटल जॉनी, हा, wants to play, rain rain go away. तुम्हाला अं, पूर्ण व्हिडिओ येईल तिचा, म्हणजे तिच्या आवाजात. अं, कशाचे, पोएमचे. खूप बोलायला लागली. पता है मम्मी का काय, God bless, God bless mummy, God bless daddy. अच्छा, हा, ती घेऊन कशी फिरती बघा. बोलो, गॉड ब्लेस मम्मी. इधर आओ, इधर आओ, ऐसे करके दिखाओ बघा. हाँ, ये देखो, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर चल जाओ. हाँ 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 God bless mummy, God bless daddy. बोलो, गॉड ब्लेस डॅडी. बोलो, गॉड ब्लेस डॅडी.
Daddy.
हाँ.
Daddy.
हाँ, गॉड ब्लेस डॅडी बोलो.
Good daddy.
Always To make them to make them happy.
Always. To make them
तर चला, मी तुम्हाला चांगलं चांगलं. God bless mummy, God bless daddy.
God bless daddy.
हा, हेल्प क्या है, help me.
Mommy.
Help me always.
Happy.
आम्ही पण आता स्टार्ट करतोय ना, त्यामुळे ना ही पोयम येते तुम्हाला सर्व खूप चांगली. डान्स करून करून म्हणावं लागतं तिला. मग तिला इंटरेस्टिंग येतं ना आतून, अं, खूप खुश होते की मम्मी डान्स करते, मम्मी बोलते. मग सोनू पिलू तर आपल्या ह्याच्यातच आहे, त्यांना कुठं टाइमच भेटत नाही. जावाई बापूंना कधी, ह्याच्या पप्पांना तर रात्री कधी येते, सकाळी कधी जाते, त्यांचा टाइम नसतो. मला म्हणून का नाही गायूला डान्स करून करून शिकवावं लागतं. हा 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 तर चला, तर गॉड ब्लेस. दिखाव कैसे करती तू? ताईंना अजून एक बार मी तुम्हाला सांगते, एक मिनिट. रागिनी ताई, रंजनी नाही, ठीक आहे, रागिनी ताई आहेत. राजश्रीच्या चॅनलवर जावा. रागिनी ताई, मनापासून धन्यवाद. आजची कमेंट तुमची खूप आवडली. खूप दिवसांनी आली पण खूप प्रसन्न झाली आणि खूप माहिती भेटली. तुम्ही पण असे अं, माहिती द्या. पण कावळे हमेशा असतील इथं, कारण कावळे का सगळेच पक्षी खूप आहेत, कबूतर बिबूतर खूप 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 पक्षी आहेत, पोपट वगैरे सगळे. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जयूच्या श्वास फुलते पण अर्ध्या पर म्हणजे पन्नास टक्के मी ठीक झालेली आहे. तर चला, असेच मुलं आता काल खूपच होतं, परवा होतं, आता थोडं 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 कमी होत सात आठ दिवस जा- लागेल. तर दरवाजे बंद आहेत, एवढी भाप येते ना उन्हाची, खूप या लागली आहे. तर काळजी घ्या. जेवायला देते मुलांना. पूजापाठ केलेली पूर्ण बघा, टिकली काढून टाकली आणि हे सगळं बघा, हळदी कुंकू लावलेलं सगळं पुसून काढत असते गायू. धन्यवाद.